नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विकास कामांमधून जनतेला दिलासा देण्याचे काम शिवसेनेने केले असून विकीभाऊ माने आणि सेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी मनपा निवडणुकीत जनतेने उभे राहावे. वर्षभरात केशवनगर मांजरी परिसरात चांगली विकास कामं दिसतील, असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी केशवनगर येथे बोलताना केले. शिवसेनेचे पुणे शहर उपप्रमुख शासननियुक्त नगरसेवक विकीभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त धम्मदायक बुद्ध विहाराच्या प्रांगणात दहावी बारावीमधील विद्यार्थ्यांचा सन्मान, कार्य अहवाल प्रकाशन, भव्य अभिष्टचिंतन सोहळा, स्नेहमेळावा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. दिवसभर केशवनगरवासियांसाठी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात सर्वतोपरीचे आजार, डोळ्यांची तपासणी, मोफत चष्मे वाटप, शासन आपल्या दारी उपक्रमांचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. सायंकाळी अभिष्टचिंतन कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरदादा घुले, व्हीजेएनटी जिल्हा प्रमुख पंकज कोदरे, दलित पॅन्थरचे नेते यशवंत नडगम, माजी ग्रामपंचायत सदस्य शक्तिप्रधान रेश्माताई माने भोसले, शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या राजश्री माने, सारिका पवार, प्रतिमा बोबडे, निशिगंधा थोरात, शासन नियुक्त नगरसेवक अजित घुले, मयूर खलसे, जिल्हा परिषद सदस्या वंदना कोदरे, डॉक्टर कोदरे, पंचायत समिती माजी सदस्य जितीन कांबळे, आरपीआय नेते महादेव दंदी, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, देवा भाट, गणेश उबाळे, नीलकंठ माणिक शेट्टी, सूरज वर्मा, लिंगायत समाजाचे नेते ओमकांत बोने, वीरभद्र नवखंडे, धम्मदायक बुद्ध विहाराचे Dahinje sir, taekwondo coach Sheetal Bhandari, Shivaji Mane, Nilesh Mane, advocate Suresh Jadhav, Balasaheb Kore, Tushar Ghule, Arif Patel, बुधवार कमिटीचे अध्यक्ष दीपक माने, रमेश गायकवाड, दीपक गायकवाड, प्रकाश जावळे, योगेश वानखडे, दीक्षा कोचिंग क्लासचे ऋषिकेश सर, शिवसेना नेते अक्षय तारू, तुषार मरळ, दिलीप व्यवहारे, विराज बिडकर, तेजस गायकवाड, चेतन जाधव, साहिल भंडारी, कपिल वाघमारे, किशोर भोसले, यशवंत पाटील, श्रीधर अडकुटे, सुनीता घावटे, प्रकाश नवले यांच्यासह अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक, लिंगायत समाज बांधव, भंडारी समाज बांधव, मोठ्या संख्येनं महिला, युवक, नागरिक यांनी उपस्थित राहून विकीभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मान्यवर नेत्यांच्या हस्ते यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव झाला. विकीभाऊंच्या कार्य अहवालाचे प्रकाशन झाले. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकीभाऊ माने यांच्या समर्थकांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन केल्याची चर्चा यावेळी रंगली होती. सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विकीभाऊ माने मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
केशवनगर आणि मांजरी परिसरामध्ये चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची विकास कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये विकी माने असेल, अमर घुले असतील आणि आमच्या महायुतीचे कोणी उमेदवार असतील, आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. ते कसं काम करेल यासाठी आपण सर्वांनी आई तुळजाभवानीला प्रार्थना करावी की विकीजी मानेच्या मनातल्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण हो. आणि मी दिलेला शब्द तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल की या भागामध्ये काय काय काम झालेले आहे. पुढच्या वर्षी विकीच्या मानेच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी ज्यावेळी येईल त्यावेळी या भागाचा, केशवनगर भागाचा काळाबाळा झालेला असेल. हा शब्द मी आज तुम्हाला या बौद्ध विहारामध्ये देतो.
असा लढाऊ बाणा आपल्याला पुणे महानगरपालिकेत पाठवायचा आहे. आता सुद्धा आहे पुणे महानगरपालिका विकी भाऊ, परंतु आपल्याला तुमच्या सगळ्यांच्या मदतीने विकी भाऊ हा नगरसेवक झाला पाहिजे आणि होणार आहे शंभर टक्के. विकी भाऊचं तिकडे फिक्स आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी विकी भाऊला साथ द्या.
की इथं फक्त एका वयोगटातील वर्ग नाही, तर इथं लहान मुलापासून ते वयस्कर आजी आजोबापर्यंत इथं आलेला आहेत. हेच त्यांच्या कार्याची पावती आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये केशवनगरच्या भागामध्ये समस्यांसाठी महानगरपालिकेमध्ये विषय मांडत असतात. त्याविषयी नुसते विषय न मांडता त्याच्यासाठी पुढं फॉलोअप घेऊन त्यासाठी प्रयत्नही करत असतात.
विकी भाऊंचं नशीब खूप चांगलं आहे की त्यांनी नशीब घेऊन जन्माला आलेले आहेत. त्यांना एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून तसेच प्रमोदनाना भानगिरे यांच्या माध्यमातून त्यांना शासननियुक्ती नगरसेवकपद हे भूषवलं त्यांनी. आणि त्या अनुषंगाने त्यांनी केशवनगरचा जो विकास जो केला, म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त फंड त्यांनी या ठिकाणी केशवनगरमध्ये निधी आणला. ते आज फक्त शासननियुक्ती नगरसेवक आज आहे आणि उद्याही नगरसेवकच म्हणून ते राहतील. आणि आम्ही दोघेही या ठिकाणी भगवा ज महानगरपालिकेला आम्ही फडकवणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी विकी भाऊंच्या वतीने मी सर्वांचे असे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो आणि विकी भाऊंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज सकाळपासून जवळपास आठ नऊ वाजल्यापासून आम्ही शिबिर चालू केलं होतं. शिबिर चालू असताना सारखं लक्ष माझं वर होतं, पाऊस पडतोय का काय, पूर्ण कार्यक्रम होतोय का नाही. पण आज आत्ता शेवट असं होत असताना इतके लोक माझ्यावर प्रेम करणारे माझ्या माझ्याला भेटून जात आहेत. मला शब्द सु- फुटत नाही आहेत, पण हे प्रेम जे मी आत्ता कमवलेलं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, माझे मार्गदर्शक प्रमोद नाना भानगिरे यांच्यामुळं जी मला ताकद मिळाली आणि आज इथून मागे पन्नास वर्ष जी कामं नाही झालेली ती कामं माझ्यामार्फत या दोघांच्या ना खंदे समर्थक जे आहेत, म्हणजे यांचं जे काम करतो, काम ज्या पद्धतीने झाले आणि जो फंड मला उपलब्ध करून दिला या दोघांमुळे, या त्यामुळे आज केशवनगरमध्ये नव्वद टक्के ड्रेनेजची कामं ही माझ्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून झाली आहेत, महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत.
मला आता मी अजूनही मला शब्द फुटत नाही, खरंच सांगतो. सर्वांचे मनापासून आभार मानतो प्रत्येकाचे, ज्यांनी मला प्रेम दिलं, मला प्रेम देत आहेत, असंच माझ्यावर प्रेम करत राहा हीच मंगलचरणी प्रार्थना करतो.
केशवनगर मांजरी भागाचे नवीन नवोदित नेतृत्व शासननियुक्त नगरसेवक विकीभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी सर्वप्रथम माझ्या वतीने, माझ्या घुले परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, माझे नेते आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण हो अशी आई मांजराचरणी प्रार्थना करतो. विकी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की भाऊंनी केशवनगर भागामध्ये आत्ता बऱ्यापैकी विकास कामांना जोर दिलेला आहे आणि गती त्यांच्या या गेले एक दीड वर्ष आम्ही दोघं एकत्र काम करतो आहे. इतर सहकाऱ्यांबरोबर त्यांनी दीड वर्षामध्ये केशवनगरच्या विकासाला जो काही गती दिलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि मला वाटतं नक्कीच येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये शासननियुक्त नव्हे तर लोकनियुक्त नगरसेवक ते होतील अशी मला शंभर टक्के खात्री आहे आणि त्याला सार्थ करण्यासाठी त्यांची ही कामगिरी आहे, जी कामं आहेत, विकास कामं आहेत, ती त्याला शंभर टक्के त्यांना त्याची पोचपावती मिळेल अशीच अपेक्षा आणि आशा करतो.
आमच्या भागातून असा अतिशय शब्दाला उभा राहणारा हा माणूस आणि आमच्या विहाराच्या प्राथमिक अवस्थेपासून जेव्हा पत्राशेड होतं किंवा काही नव्हतं तेव्हापासून आमच्या विहाराचं ते काम करत आहेत आणि अशा या भव्य दिव्य अशा विहारामध्ये आज त्यांचा या ठिकाणी वाढदिवस तो आपा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा होतो आहे.